नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. अजा एकादशी विशेष पांडुरंगाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद.
फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. राम प्रहरी पूजते मी विठू माऊलीला, चंदनाचा टिळा शोभे विठूच्या कपाळा. राम प्रहरी पूजते मी विठू माऊलीला, चंदनाचा टिळा शोभे विठूच्या कपाळा. तुझ विन नाही कोणी मला मायेचं, तुझ विन नाही कोणी मला मायेचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. आषाढीची नित्यवारी आहे पंढरपुरी, हीच कृपा राहो देवा तुझ्या भक्तावरी. आषाढीची नित्यवारी आहे पंढरपुरी, हीच कृपा राहो देवा तुझ्या भक्तावरी. तुझ्यामुळं दिस आलं मला भाग्याचं, तुझ्यामुळं दिस आलं मला भाग्याचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं.
माय रुक्मिणी ती उभी दिनाची माऊली, दीन दुखी भक्तांच्या नवसाला पावली. माय रुक्मिणी ती उभी दिनाची माऊली, दीन दुखी भक्तांच्या नवसाला पावली. तुका म्हणे तीर्थ घेऊ चंद्रभागेच, तुका म्हणे तीर्थ घेऊ चंद्रभागेच, वेड मला लागल या पांडुरंगाचं, वेड मला लागल या पांडुरंगाचं, वेड मला लागल या पांडुरंगाचं. फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, वेड मला लागल या पांडुरंगाचं, वेड मला लागल या पांडुरंगाचं, वेड मला लागल या पांडुरंगाचं, वेड मला लागल या पांडुरंगाचं. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.